नमस्कार, मी प्रितेश. आपण पाहतात Oneindia Marathi. आयपीएलचा प्रवास आता प्ले ऑफ प्ले ऑफच्या दिशेने सुरू झाला आहे आणि जर आपण बघितलं तर रविवारी झालेल्या सामन्यानंतर रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूचा संघ हा चौदा गुणांसह आता अंकतालिकेत सर्वोच्च स्थानी आहे. तर मुंबईने दोन हजार वीस ची पुनरावृत्ती करत सलग पाच सामने पुन्हा जिंकलेले आहेत आणि आता मुंबईचा संघ सुद्धा बारा गुणांसह तिसऱ्या क्रमांकावर आहे. तर आयपीएलच्या या प्रवासाबद्दल आणि एक आणखी एक जो विषय आहे तो म्हणजे वैभव सूर्यवंशीचा, या विषयावर आज आपण माजी क्रिकेटपटू सुलक्षण कुलकर्णी सरांशी संवाद साधणार आहोत. सर, स्वागत आहे आपलं वन इंडिया मराठीमध्ये.
नमस्कार
येस सर, कसं बघता मुंबईचा प्रवास, डिझेल इंजिनची गाडी परत पाच सामने सलग जिंकलेले आहेत आणि ह्यूज मार्जिन आहे ते पण.
रितेश. हे बघ, जेव्हा मॅच चालू असते ना, कुठल्याही कोणालाही म्हणजे आपण जेव्हा आपण ॲसेस करतो कुठल्याही म्हणजे इंडिव्हिज्युअलला किंवा कसंही टीमला वगैरे, त्यावेळेला ना एक किंवा दोन मॅचवर असेस करायचं नसतं. कुठल्याही टीमला असेस करताना त्यांना over a period of time किंवा नंबर ऑफ मॅचेस यानंतर आपण असेस करू शकतो. आणि ह्या टीमचा जो आपला एक रेकॉर्ड आहे आणि त्यांनी जिंकलेल्या जे मॅचेस त्या बघितल्यानंतर असं की मुंबई इंडियन्स अशा पद्धतीने खेळते, चेन्नई त्या पद्धतीने खेळते, मुंबई इंडियन्सची टीम अशी आहे, चेन्नईची टीम तशी आहे. चेन्नई टीम म्हणजे त्यांना म्हणतो की सिनियर सिटीजनची टीम आहे आहे ती ती पण डिझेल इंजिनच हे आहे, खूप खेळतात खूप चांगले, पण ह्या वेळेला त्यांची जरा गडबड झाली. तर मुंबई इंडियन्स ह्या वेळेला ती जरी सुरुवातीला तीन चार मॅचेस हारले, त्यांना फक्त एक मॅचचा तो एक तो जोश पाहिजे होता, तो एक तो माहोल पाहिजे होता आणि तो माहोल ते तिसऱ्या चौथ्या मॅचला ते जिंकले, क्लोज मॅच झाली.
करेक्ट
आणि मला त्या जिंकण्यापेक्षा ना, मी माझ्या मागच्या एपिसोडमध्ये पण म्हटलं, जिंकण्यापेक्षा माहोल कसा होतो ना त्याच्यावर तुमचं पूर्ण हे असते, पुढचे तुम्ही कसे ट्रॉफी जिंकता तशावर.
करेक्ट
तर त्यामुळे त्या मॅच जिंकल्यानंतर पुढच्या पाचही मॅचेस जिंकले आणि आता ते ज्या पद्धतीने खेळतायत, म्हणजे आता ते इतकं तडाखेबाज खेळतायत. तुम्ही चेस करताय, दोनशे पंधरा कालच्या मॅचमध्ये त्यांनी केले मग वानखेडे स्टेडियमवर. वानखेडे स्टेडियमवर नेहमी नेहमी दोनशे पंधरा होत नसतात, पण काल त्यांनी दोनशे पंधराही केले.
राईट.
याचा अर्थ असा आहे, बरं त्यांच्याकडे बॉलर्स, आता ते बॉलर्स पण फॉर्ममध्ये आले. जेव्हापासून बुमराह आला टीम मध्ये तेव्हापासून त्यांची गाडी अजून जोरात चालायला लागली.
हो.
So all in all Mumbai Mumbai Indians प्रचंड फॉर्म मध्ये आहे आणि राईट टाइमला फॉर्म पिक केला असं म्हणतो आपण. आता बिझनेस एंड आलाय, शेवटचे काही आता सामने राहिले, बिझनेस एंड आलाय, तर त्याच्यामध्ये जी टीम, हे आता सहा टीम काहीतरी आलेले आहेत, बिटवीन दहा ते चौ चौदा चौदाची एकच टीम आहे आरसीबी, बाकीच्या पाच टीम आहेत दहा ते बारा मध्ये आहेत.
राईट. हो.
दहा अकरा किंग्स इलेव्हन पंजाब अकरावर आहे आणि बाकी तीन टीम दहावर आहेत, बारावर आहे. तर अशा पाच टीम जेव्हा दहा ते बारा म्हणजे दोन पॉईंटच्या मार्जिनवर आहेत, तर समजायचं की काटे की टक्कर आहे.
राईट.
हा, आणि त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये सोळा पॉईंट आणि वरती जे होणार ते क्वालिफाय होणार फॉर प्ले ऑफ.
येस. बँगलोरचा संघ सर पुन्हा एकदा या आयपीएल मध्ये खूप चांगली कामगिरी करतोय आणि कदाचित जे मागच्या काही गेल्या सीझनमध्ये ज्या पद्धतीचा अप्रोच किंवा ॲटिट्यूड बँगलोरच्या संघात मिस होता तो या सीझनमध्ये बघायला मिळतो आणि आता तो टॉपचा संघ झालेला, म्हणजे पहिला संघ जो चौदा अंकांवर पोहोचलेला आहे आणि त्यात सुद्धा विराट कोहलीची जी भूमिका आहे ती फार महत्वाची ठरते आणि त्याच्याकडे पुन्हा एकदा ऑरेंज कॅप तो होल्डर आहे. तर कसं बघता विराट कोहलीच्या कामगिरीकडे?
यंदा असं वाटतंय की ह्या ह्या वर्षी ना काय झालंय की गेले पंधरा सोळा वर्ष ना विराट कोहली आणि त्या आरसीबी कडे सगळ्यांचं लक्ष होतं, एक्सपेक्टेशन खूप होते. आणि विराट कोहली म्हणजे होताच म्हणजे जगप्रसिद्ध, म्हणजे म्हणतो ना की जसं सम्राट, म्हणजे तो सम्राट होता आणि तो सम्राटवर सगळं फोकस असायचं आणि त्या फोकसच्या ह्याच्यामध्ये त्यांनी बारा तेरा चौदा वर्ष त्यांनी लीडच केली त्यांनी.
राईट.
त्यामुळे तो इंडियाला लीड करत होता आणि तो ज्या पद्धतीने तो लीड करायचा तर त्या ह्याच्यामध्ये त्याच्यावर एक्सपेक्टेशन, रिस्पॉन्सिबिलिटी खूप होती, फोकस खूप होता. तो आता तो झाला नाही, तो अचीव्ह नाही झाला त्याच्या संपूर्ण करिअरमध्ये. तर आता हे असं आहे की आता लोकांचंही लक्ष तेवढं नाहीये की आता आरसीबी ठीक आहे बाबा चला ती जिंकत नाहीये, त्यामुळे तो फोकस नसण्याचा एक फायदा विराट कोहलीला आणि आरसीबीला पण होतोय.
येस.
म्हणजे ते नथिंग टू लूज मध्ये खेळतायत, यंदा झाला का आणि नाही झाला का.
बरोबर.
आणि त्यामुळे त्यांनी तो जो बदल केला रजत पाटीदारला कॅप्टन करून काहीतरी आपण चला वेगळं करूया.
कॅप्टन केलं.
आणि रजत पाटीदारला तुम्ही जर ग्राउंडवर पाहिलं तर तो शांत असतो, कोणाचं म्हणजे असं हे नाहीये, म्हणजे तो अग्रेसिव्ह वाटत नाहीये, तो शांत वाटतोय आणि तो काम करतो.
नाही.
आणि ते नेमकं आरसीबीच्या आणि विराट कोहलीच्या पथ्यावर पडलंय. आणि विराट कोहली एकदम रिलॅक्स वाटतोय, तो कूल आहे आणि तो त्या याच्यामध्ये तो त्याचा स्वतःचा परफॉर्मन्स करून घेतोय आणि इतरांकडनं काढून घेतोय. त्याला मी म्हणतोय लीड न करता लीड करणं,
बरोबर.
म्हणजे लीड न करता सुद्धा तो मॅचेस कसं जिंकून देतोय बॅटिंगमध्ये म्हणा की ग्राउंडवर जिथे गरज लागेल तिथे तो गाईड करतोय रजत पाटीदारला आणि बॅटिंगमध्ये तो सगळ्यांना घेऊन खेळून तो मॅच जिंकून देतोय.
जिंकून देतोय. येस.
आणि हा रोल विराट कोहली या वर्षी खूप चांगला वर्क करतोय.
करेक्ट. येस. म्हणजे त्याचं ग्राउंडवर असणं, त्याचं प्रेझेन्स खूप महत्वाचं आहे त्याच्या संघासाठी सुद्धा, कारण तो ज्या पद्धतीने इतर खेळाडूंना सुद्धा प्रोत्साहन देत असतो ते फार महत्वाचं आहे सर. काय वाटतं तुम्हाला, आता आपण शेवटच्या टप्प्याकडे जवळजवळ जात आहोत आयपीएलच्या, कुठले चार संघ असे आहेत की तुम्हाला असं वाटतं की हे संघ प्ले ऑफ साठी क्वालिफाय करू शकतात?
दोन संघ वाटतायत, दोन संघ वाटतायत. आजच्या आत्ता फॉर्म जो चालू आहे त्या फॉर्मवरनं असं वाटतंय की दोन संघ दिसतायत. एक आरसीबी ज्यांना फक्त एक दोन पॉईंटची गरज आहे क्वालिफाय व्हायला, आता ऑलरेडी चौदावर आहेत.
करेक्ट. राईट.
आणि त्यांना सोळा पॉईंट झाले की ते पहिले क्वालिफाय होत आहेत. कदाचित अठरा वीस पण होतील आणि ते टॉप पण करतील. तर ती एक टीम.
Yes.
दुसरी टीम जी जबरदस्त फॉर्म मध्ये आली आहे ती मुंबई इंडियन्स.
Mumbai Indians.
मुंबई इंडियन्स या फ्लो मध्ये या फ्लो मध्ये खेळते. त्यांना दोन मॅच जिंकले ते एकदम क्लोज जात आहेत.
राईट.
त्यामुळे दोन जिंकले की त्यांचे सोळा होत आहेत आणि ते फॉर्म मध्ये पण आहेत. तर या दोन टीम वाटतायत की हे क्वालिफाय पहिले होतील. बाकीच्या टीमचं सांगता येत नाही. बाकीचे जे चार टीम आहेत ह्याच्यातलं कोणी कोणाला ज्या दिवशी कोण चांगला खेळून जाईल, एखादा इंडिव्हिज्युअल कोणतरी Buttler for example Gujarat Titans, Gujarat टायटन्सची मदार मोस्टली बटलर आणि ते साई सुदर्शनवर आहे.
बरोबर. करेक्ट.
आणि त्यांचे त्यांचे बॉलर्स ब्रिलियंट बॉलिंग करतायत, ह्या ह्याच्यावर त्यांचं चाललंय. तर तिसरी एक टीम मला वाटते गुजरात टायटन्स होऊ शकेल.
राईट.
बाकी चौथ्या चौथ्यामध्ये सगळ्यांमध्ये मारामारी आहे. म्हणजे जो जिंकेल म्हणजे त्या दिवशी कोण जिंकेल तो, पण असं वाटत नाही की चौथी टीम कुठली असेल.
हो.
ती दिल्ली असू शकते, पंजाबी असू शकते.
पंजाब.
या वर्षी दिल्ली आणि पंजाब चांगलं खेळत आहे.
हो.
आपण जर प्रितेश बघितला, पंजाब मी तुला लास्ट टाइम पण बोललो होतो, अंडर श्रेयस अय्यर कॅप्टन्सी.
येस, खूप चांगला पंजाब.
आणि श्रेयस अय्यरच्या फुल कॅप्टन्सी मध्ये पंजाब ह्या वर्षी खूप चांगली खेळते.
राईट.
कदाचित पंजाब होऊ शकतो.
राईट.
आणि तीच गोष्ट त्या लखनौमध्ये तू बघितलंस तर लखनौचा कॅप्टन जो आहे तो आपला पंत, रिषभ पंत, त्याच्यावर कुठेतरी असं प्रेशर दिसतंय, इंडिव्हिज्युअल प्रेशर दिसतंय. त्याचा ऍव्हरेज फक्त बारा आहे यंदाच्या आयपीएल मध्ये.
हो, करेक्ट.
हा, त्यामुळे तो कुठेतरी प्रेशरमध्ये, जेव्हा कॅप्टन खूप प्रेशरमध्ये असतो तेव्हा टीम पण जरा थोडीशी गडबड करते.
जास्त. राईट. जे लखनौकडनं खरं तर अपेक्षा सुरुवातीला होत्या की ज्या पद्धतीने सुरुवातीच्या सामन्यांमध्ये हे केलं, पण नंतर तो संघ मागं पडत गेला आणि कदाचित म्हणजे आपण जर कधी रिपोर्ट्स पण बघितले तर आता म्हटलं तर की सगळ्यात महागडा महागडा खेळाडू आहे ऋषभ पंत आयपीएलच्या हिस्ट्रीमधला, पण त्या पद्धतीने तो या आयपीएल मध्ये त्याच्या कॅप्टन्सीमध्ये सुद्धा आणि बॅटिंगमध्ये दोन्हीकडे त्याचं कामगिरी दिसत नाहीये. आणखी एक जो महत्त्वाचा मुद्दा होता सर, आपण मागच्या काही आपल्या डिस्कशन मध्ये सुद्धा बोललो होतो की यंगस्टर्स जे खेळाडू असतात, आणि त्यावेळेस तुम्ही सांगितलं होतं की कितीही प्रसिद्धी तुम्हाला मिळाली, म्हणजे लवकर मिळालेली प्रसिद्धी पचवता आली पाहिजे आणि तुमचे पाय जमिनीवर पाहिजे, म्हणजे खेळापेक्षा स्वतःला मोठं समजू नये असं तुम्ही तेव्हा म्हणाला होतात. एक खेळाडू आहे ज्याची भरपूर चर्चा या आयपीएल मध्ये झाली, तो खेळाडू म्हणजे वैभव सूर्यवंशी. वीरेंद्र सेहवाग भारताचा माजी क्रिकेटर, त्याने एक असं विधान केलं की कदाचित वैभव सूर्यवंशी हा पुढच्या आयपीएलच्या सीझनमध्ये खेळताना दिसणार नाही. त्याचं कारण असं की असे बरेच खेळाडू मी आजपर्यंत खेळताना बघितले, येताना बघितले, त्यांना खूप प्रसिद्धी मिळते आणि नंतर ते हवेत जातात, असं सेहवागनं म्हटलं होतं. या संपूर्ण प्रकरणाकडे तुम्ही कसं पाहता?
म्हटलं तर अगदी बरोबर आहे.
खूप लहान आहे आणि ह्या एवढ्या लहान वयामध्ये म्हणजे त्याला म्हणजे त्याला म्हणतो आपण की त्याची जे सही करण्याची पण हे नाही, त्याला सही पण करायची असेल तर आई वडिलांची सही घ्यावी लागेल,
हो.
कारण तो एवढा लहान आहे, कारण तो मायनर आहे. आता बऱ्याच गोष्टी बऱ्याच गोष्टी तो करतोय, पण त्याची एक म्हणतो ना की केअर टेकर आहे, त्याचे पेरेंट्स आहेत, त्याचे आई वडील आहेत.
राईट.
तर ह्या एवढ्या लहान वयात, एवढ्या कोवळ्या वयामध्ये बऱ्याच वेळा यश अपयश कळत नसतं की यश म्हणजे काय आणि अपयश म्हणजे काय. आणि खास करून यश झाल्यानंतर आणि ते ग्लॅमर झाल्यानंतर माहित नाही आपण कुठल्या ह्याच्यावर आहोत, आपले पाय आपले वरती आहेत की जमिनीवर आहेत, पण अपयश अजून पाहिलेलं नाहीये. ज्या वेळेला अपयश येतं त्यावेळेला जो माणसाकडे एक एक मेंटल बॅलन्स असावा लागतो, तो एक मेंटल बॅलन्स नसेल तर ते अपयश त्याला अपयशातून बाहेर येणं खूप मुश्किल होतं.
राईट. करेक्ट.
यासाठी त्यासाठी मला दोन पॉईंट मला सांगावेसे वाटतात की हा जरी वैभव सूर्यवंशी यावर आयपीएल खेळतोय, प्रसिद्धी मिळते, कारण आयपीएल मध्ये काय होतंय, प्रसिद्धी भरपूर मिळते. एका एका रणजी ट्रॉफी प्लेअरला, एका टेस्ट प्लेअरला, एक मी उदाहरण म्हणून सांगतोय की चेतेश्वर पुजारा शंभर टेस्ट खेळला, पण चेतेश्वर पुजाराला जेवढी प्रसिद्धी नसेल त्याच्यापेक्षा जास्त प्रसिद्धी आज वैभव सूर्यवंशीला असेल,
बरोबर. राईट. बरोबर आहे सर.
कारण आयपीएल आयपीएल खूप बघतात, हा आयपीएल खूप बघतात. त्याच्यामुळे काय होतं की हा मुलगा ह्यानी ह्याच्यासारख्याच मुलांनी, यंगस्टर्सनी की रणजी ट्रॉफी, डोमेस्टिक क्रिकेट हे खूप खेळायला पाहिजे, कारण ते खरं तुमचं क्रिकेट आहे. ते क्रिकेट खेळून तुम्ही जर याच्या आयपीएल खेळला तर तुम्हाला बऱ्याच गोष्टी शिकता येतात. आता ह्या मागच्या चार पाच मॅच मी बघतोय, तुम्ही एक ऑब्झर्व केलं असेल की दोन यंगस्टर मधला फरक आपण मागच्या एपिसोडमध्ये बोललो पण, एक आयुष म्हात्रे यंगस्टर आणि एक वैभव सूर्यवंशी.
वैभव सूर्यवंशी
ह्याच्यातला वैभव सूर्यवंशी जो आहे तो मागच्या तीन चार चार पाच मॅच मध्ये पाहिला असेल की त्याला इम्पॅक्ट प्लेअर मध्ये म्हणून खेळवतात, तो बॅटिंग करतो आणि फिल्डिंगला आतमध्ये असतो.
आतमध्ये असतो,
ही गोष्ट चुकीची चुकीची वाटते, ही गोष्ट खूप चुकीची वाटते. का त्याला आतमध्ये ठेवावं? जर तो त्या लेवलला खेळत असेल तर त्याला फिल्डिंगला पण आतमध्ये येऊ द्या, फिल्डिंग करू द्या, त्याच्यातून दो, दोन गोष्टी शिकू शकेल. आणि दुसरीकडे आयुष म्हात्रे आहे, तोही सतरा वर्षाचा मुलगा यंगस्टर आहे, ते चेन्नई सुपर किंग्स सारख्या टीम मध्ये तो बॅटिंगही करतोय आणि पूर्ण फिल्डिंगही करतोय आणि फिल्डिंग करून त्याने खूप चांगले कॅचेस पण घेतले.
फिल्डिंग करतो. राईट.
त्यामुळे असं वाटतं की कुठेतरी आपण त्या वैभव सूर्यवंशीला वाचवायला बघतो की काय.
हा,
और दुसरा याचा अर्थ आहे की त्याची फिल्डिंग चांगली नसावी, त्याच्यावर तुमचा विश्वास नाहीये म्हणून त्याला तुम्ही बाहेर ठेवताय. तर हे आता ह्या एजमध्ये नाही झालं पाहिजे.
अगदी खरं आहे सर. म्हणजे आपण जेव्हा यशस्वी जयस्वाल आणि अजिंक्य रहाणे यांच्या त्या एका प्रकरणाविषयी सुद्धा बोलत होतो त्यावेळेस सुद्धा तुम्ही हेच सांगितलं होतं आणि हीच गोष्ट मला वाटतं फार महत्वाची आहे यंगस्टर क्रिकेटसाठी. Sir thank you. मला वाटतं आपण अतिशय कमी वेळात बऱ्याच विषयांवर आज बोललेलो आहोत. पुन्हा एकदा आपण निश्चितच सविस्तरपणे प्ले ऑफ मध्ये एकदा क्वालिफाय सगळ्या टीम झाल्यात की नक्कीच त्यावर सुद्धा बोलूयात. आणि I hope तुमची डिझेल इंजिनची गाडी फॉर शुअर क्वालिफाय करेल यावेळेस. Thank you so much sir.
नक्कीच, नक्कीच. धन्यवाद.
Subscribe to One India and never miss an update.